हॅलो, हे बघा माझ्या गुलाबाला किती सुंदर सुंदर गुलाब आलेत बघा, किती मस्त गुलाब फुलले. हे बघा किती कळ्या आल्या आहेत गुलाबाला, तुम्ही बघू शकता. हे बघा किती गुच्छच्या गुच्छ आहे गुलाबाचा आणि अर्धे तर सुकले सुद्धा. ते बघा गळून पडलं कसं, टुनकन खाली पडलं. हे बघा किती सुंदर. हे छोटंसंच गुलाबाचं होतं, म्हणजे गुलाबाचं जे फूल आहे ना ह्याचं ते छोटंच होतं, मोठं गुलाबाचं झाड ना म्हणजे नव्हतं. गावठी गुलाब आहे हे, गावठी गुलाब होतं. तर हे बघा किती सुंदर आलेले आहेत ना गुलाब. वाव, माझे आवडते गुलाब किती छान दिसत आहेत. ॲक्च्युली ह्याच्यावरती आहे ना बारीक बारीक किडे पण येतात हो, बारीक बारीक किडे येतात, म्हणून ते पूर्ण फुललं नाही आहे. मी औषध मारलेलं होतं म्हणून ह्या ज्या कळ्या आहेत ना त्या थोड्याशा किडल्या आहेत आणि म्हणून हे फूल आहे ना ते थोडंसं छोटंसं दिसतंय. ह्याच्यापेक्षा थोडंसं ते मोठं आहे ॲक्च्युली आकार त्याचा, पण ते किड्यांमुळे लाल असे बारीक बारीक किडे ह्याच्यावरती बसतात बसलेले, त्याच्यामुळे त्याचा आकार थोडा कमी झाला आहे गुलाबाच्या फुलांचा. हे पण एकदम सुंदर आहे गुलाबाचं झाड माझे. हे दुकानावरती आलेला झाडवाला तेव्हा मी हे गुलाबाचं झाड घेतलेलं. आणि हे बघा गोकर्णाच्या झाडाला सुद्धा किती शेंगा आलेल्या आहेत. हे बघा, हे बघा, हे बघा इथे आहे, ह्या इथे आहेत. दिसल्या तुम्हाला? दिसतायत? हा बघा किती छान छान. आणि हीच ज्या शेंगा आहेत ह्याच्यातनंच त्या बिया पडतात शेंगेंमधनं आणि पुन्हा त्याचं झाड येतं. आणि खूप सुंदर ह्याची गोकर्णाची निळ्या कलरची फुलं असतात, तुम्हाला माहिती आहे. मी एक शॉर्ट व्हिडिओ टाकलेला, त्याच्यामध्ये तुम्ही बघितलं असेल. आणि हे बघा किती वेल त्याचा भराभरा वाढतो बघा. हे बघा कुठपर्यंत गेलाय, बापरे. हा बघा केवढा वरपर्यंत गेलाय वेल. हा बघा, बघितलं? माझं छोटेसं गार्डन घरातलं, घरातलं म्हणजे गॅलरीतलं. आणि इकडे खाली मंदिर आहे शंकराचं. दिसलं तुम्हाला? आमच्या बिल्डिंगच्या खाली शंकराचं मंदिर आहे, ते बघा. ओंकारेश्वर महादेव मंदिर नाव आहे त्याचं, मंदिराचं.